जन्मजात मेंदू व मणक्याचे विकार. जन्मजात मेंदू व मणक्याचे विकार हे साधारणपणे बाळाच्या डेव्हलपमेंटमध्ये काही ॲबनॉर्मॅलिटी झाल्यामुळे होऊ शकतात. अशा डेव्हलपमेंटल ॲबनॉर्मॅलिटी आहेत ह्या बऱ्याच वेळा सोनोग्राफीवर आपल्याला निदान केल्या जाऊ शकतात. बाळाच्या जन्माच्या वेळी त्याच्यावर वेळेत उपचार होणं हे खूप गरजेचं असतं, नाहीतर मग अशा बाळांच्या मेंदू आणि मणक्याचं विकसन जे आहे तर ते व्यवस्थित होत नाही. अशी बाळं मतिबंद होऊ शकतात किंवा त्यांना अपंगत्व राहू शकतं. साधारणपणे मज्जारज्जूचे जे काही जन्मजात विकार आहेत त्याच्यामध्ये spina bifida, meningocele, meningomyelocele असे आजार असतात. त्याचबरोबर मेंदूची जर डेव्हलपमेंट ॲबनॉर्मल झाली असेल तर अशा बाळाला Hydrocephalus नावाचा आजार होऊ शकतो. बऱ्याच वेळा अशा केसेसमध्ये जन्म झाल्यानंतर लगेचच आपल्याला शस्त्रक्रिया करावी लागू शकते.